नमस्कार, मी मंदा, मंदाच्या रसोईमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आजची रेसिपी आहे आपली छोलेची भाजी. तर छोल्यासाठी बघा मी रात्री हे अर्धा किलो छोले आहेत ना, हे भिजत ठेवलेलं. रात्री भिजत ठेवले म्हणजे अगदी छान आठ नऊ तास हे छान भिजून घेतलेले आहेत बघा, भिजलेले आहेत. आता ह्याची आपण भाजी करायची. आता हे छोलेची भाजी जर आपण अशीच जर केली ना तर कसं माहिती आहे का, ह्याचा थोडाफार कलर बदली होईल आणि ग्रेव्हीमध्ये ना हे पूर्ण असे सफेद सफेद दिसेल. म्हणून ह्याला आपण ह्याला काळपट होण्यासाठी आहे ना ह्याच्यामध्ये आपण आता हे ही बघा अर्धा किलोचे छोले होते माझे, म्हणजे आहे ते करायचे. तर त्याच्याकरता एक चमचा, एक ते दीड चमचा आपण चहाची पावडर, तुम्ही कोणतीही चहा पावडर घेऊ शकता. ही चहा पावडर अशी घ्यायची, एखादा कॉटनचा कपडा, त्याच्यामध्ये ही चहाची पावडर अशी टाकायची अशी, आणि ह्याचं हे अशी पोळगी म्हणा गटोळं म्हणा असं हे बांधून हे असं घ्यायचं बघा, हे पूर्ण असं बांधून घ्यायचं. आणि हे शिजायला आपण लावणार ना त्याच्यामध्ये ही पोटली सोडून द्यायची. आता बघा हे मी छोले जे भिजलेले होते ना त्याला एक दोन पाण्याने धुवून घेतलेलं आहे. इथे आपण बघा ही चहाची पावडर त्या कपड्यामध्ये आपण बांधली. याला छान म्हणजे गाठ आहे ना जाम बांधायची का चहाची पावडर ह्याच्यामध्ये नको उतरायला, आणि उतरलीच ना तरी काही घाबरायची गरज नाहीये, आपण ती काढता येते, कारण छोले एवढे मोठे असतात आणि चहा पावडरची साईज किती बारीक बारीक असते राईपेक्षा, ते नंतर काढू शकतो. पण तरी पण ती चुकी होऊ नये म्हणून अशी जी गाठ आहे ना पोटलीची ती जाम बांधायची. एक वेळा बांधून होत नसेल दुसऱ्यांदा बांधायची. आणि ही पोटली आहे ना ह्या छोलेच्या अशी आतमध्ये ठेवायची आणि ह्याला कुकरला लावायचा गॅसवरती.
टोमॅटो चिरू दे का बारीक?
मध्ये काय घ्यायचं माहिती का, मी आता हे अर्धा किलो छोलेच्या हिशोबाने माहिती का पंधरा ते सोळा लसणाच्या पाकळ्या आणि फक्त हिरवी वेलची, पाच हिरवी वेलची घ्यायची. तुम्हाला जर हवा असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही अद्रक टाकू शकता किंवा नाही टाकू शकता, जिरंही टाकू शकता. मी हे दोन्ही नाही घेतलेले आहे, मी फक्त तुम्हाला हे दाखवते, हे लसूण आणि हे वेलची. आता हे आपण बारीक करून घ्यायचं. आता हे बघा फक्त लसूण आणि हिरवी वेलची याचीच आपण हे एवढी पेस्ट करून घेतली. आता मी हे तुम्हाला सांगते मी हे दोनच वस्तू का घेतले, कारण दोघांचा, तिघांचा, चार जणांचा, बऱ्याच लोकांचा विचार करून मी हे घेतलेलं आहे. तर मी ह्याच्यामध्ये अद्रकही टाकू शकते आणि जिरंही टाकू शकते, पण काही काही ठिकाणी म्हणजे कसं माहिती आहे का, काही ठिकाणी म्हणजे फक्त गावाला, कारण हा अनुभव आम्ही घेतो. आम्ही गावी गेलो ना की कधी एक गोष्ट असते, कधी एक गोष्ट नसते. म्हणून असं नाही की आपल्याला सगळेच मसाले पाहिजे तेव्हा स्वयंपाक होणार. थोड्याशा मसाल्यामध्ये काही राहिलं, काही नाही भेटलं तरी पण स्वयंपाक होतो. म्हणून मी आज हे दोनच दाखवलेले आहे. जर हे दोन नसेल तुमच्याकडे, हिरवी वेलची आणि लसूण, तर तुम्ही काय करायचं, अद्रक आणि जिरं असं आपण हे नसेल तर ते घ्यायचं, ते नसेल तर हे घ्यायचं, पण कोणती तरी एक वस्तू घेतली ना तरी स्वयंपाक होतो. बाकी तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकता. मला जेवढं सांगायचं तेवढं मी तुम्हाला सांगते, कारण का कुठल्या कुठल्या भागामध्ये काही काही गोष्टी अवेलेबल नसतात. गावच्या ठिकाणी कसं हप्त्याचा बाजार असतो किंवा हप्त्यातून दोन वेळा बाजार असतो, कोणाला जायला जमतं, कोणाला नाही जायला जमतं. स्टोअर करायला काय त्यांच्याकडे साधन असेल तर स्टोअर करायला ते लोक ठेवतील घेऊन, नसेल त्यांच्याकडे काय फ्रीज वगैरे ते काय करणार. याचा सर्व विचार करून मी हे सर्व मसाले तुम्हाला दाखवते बरं का. स्वयंपाक म्हटलं की कोणत्याही गोष्टीतून स्वयंपाक होतो. कोणत्याही गोष्टीमध्ये म्हटलं की हेच हवाय मसाला, तोच हवाय मसाला, हेच का भाजी करायची, अशीच करायची, तशीच करायची नाही, होतो प्रत्येक गोष्टीमध्ये स्वयंपाक होतो. आता तुम्हाला मी फक्त ह्या लसणाच्या पाकळ्यांमध्ये आणि आपल्याला पाच वेलची घेतलेल्या त्याच्यामध्ये मी अर्धा किलोची छोलेची भाजी तुमच्या समोर करून दाखवते. आता बघा हा चार शिट्टी घेतलेला आहे. हे बघा छोले बघा असे बघा, थोडासा कलर चेंज झालेला आहे. आता आपण काय करायचं, ही जी आपण चहा पावडर हे बांधलेलं ना, हे पोटली, हे पहिल्यांदा बाजूला घ्यायचं आणि हे छोले पण बाजूला करायचे आणि हे पाणी पण फेकायचं नाही, हे पाणी पण नंतर उपयोगामध्ये आणायचं. आता बघा पातेलं छान गरम करून घेतलेलं आहे. अर्धा किलो आपले छोले आहे, त्याच्या हिशोबाने आपण इथे अर्धा पाव तेल घालायचं. आता तेल छान तापलेलं आहे. आता तेलामध्ये आपण हे चार कांदे, चार कांदे म्हटलं की हे बघा या साईजचे चार कांदे बारीक कापून घ्यायचे आणि हे याच्यामध्ये टाकायचे. आता बघा कांदा असा भाजलेला आहे छानपैकी. लगेच आपण ह्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकायचा. तुम्हाला कढीपत्ता नको असेल तर नाही टाकायचा. कढीपत्ता भाजला की लगेच त्याच्यामध्ये आपण आता भाजलेला, भाजला म्हणजे काय, भाजलेलाच आहे. आता लगेच आपण ह्याच्यामध्ये हे टोमॅटोचे कापून ठेवलेले आहेत ना, तीन टोमॅटो कापून बारीक घ्यायचे आणि तेही टाकायचे. आता याला छान असं भाजून घ्यायचं. आता बघा कांदा टोमॅटो छान भाजलेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये पहिल्यांदा हे लसूण आणि जे होते ना वेलची वाटलेली ते टाकून घ्यायचे.
तुमच्याकडे अजूनही सांगते मी, तुमच्याकडे दुसरे मसाले असतील, दुसरे मसाले म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला हे टाकायचं असेल आणखीन अद्रक जिरं वगैरे ते ते तुम्ही टाकू शकता. पण यूट्यूबचे व्हिडिओ म्हटलं ना, तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगते, कसं माहिती आहे का, यूट्यूबचे व्हिडिओ म्हटलं ना की प्रत्येक भागाकडून प्रत्येक जण बघतात, कोणी मुंबईवरून बघतं, कोणी गावावरून बघतं. प्रत्येकाला असं वाटतं मला ही भाजी येत नाही तर आपण यूट्यूबला सर्च करूया, म्हणजे कसं ही भाजी मी बनवू शकते. पण कुठल्या कुठल्या ताईंचं काय होतं माहिती आहे का, त्या ठिकाणी गावच्या ठिकाणी जर राहत असतील तर त्यांना समजा छोलेची भाजी करायची, दुसरी कोणती, तर त्यांनी जे ज्यांनी ती भाजी केलेली असेल, त्यांनी जे सामान सांगितलेलं असेल आणि त्यांच्याकडे जर नसेल तर त्या ताईंना कसं वाईट वाटते ना हो. काही बऱ्याच प्रकारचे काही कारणं असतात प्रत्येकांच्या घरात, कोणाला मिळत नाही, कोणाला बाजारात जायला लांब पडतं, कोणाकोणाच्या तिथे सुविधा नसतात की बाबा बाजारातून आणलं तर स्टोअर करायला घरातून, म्हणजे प्रत्येकाची बरेच कारणं. मग त्यांच्याकरता सोपी आणि साधी सोपी भाजी म्हणजे माझ्या असतात. आता मी तुम्हाला सांगते, ज्यांना सर्व काही भेटतं, अवेलेबल असतं घरात, त्यांच्यासाठी मी सांगते ना, तुम्ही अद्रक जिरं आणखीन काय तुम्हाला दालचिनी आणखीन काय वेलची वगैरे टाकायचं असेल ना तुम्ही टाकू शकता ह्याच्यामध्ये. पण कमी सामानामध्ये कमी सामानामध्ये सुद्धा ही भाजी होते बरं का, आणि अगदी छान. आता बघा हे सगळं भाजून झाल्याच्या नंतर आपण आता ह्याच्यामध्ये मसाले टाकायचे. मसाल्यामध्ये बघा मी आता हे लाल मिरची पावडर घेतलेली आहे दोन चमचे, त्याचबरोबर धन्याची पावडर. धन्याची पावडर महत्त्वाची असते बघा माझ्या रेसिपीमध्ये, धन्याची पावडर मी जास्त टाकते का तर माहिती आहे का, धन्याच्या पावडरीचा फ्लेवर मसाल्यांचा भाजीमध्ये येतो, मसाल्यांचा ना धन्याच्या पावडरचा. त्याचबरोबर आता ही हळद आणि हा गरम मसाला. गरम मसाला नसेल मटन मसाला घ्या, मटन मसाला नसेल दुसरा कोल्हापुरी मसाला असेल, चिकन मसाला असेल, कोणताही असेल चालू शकतो. आता माझ्याकडे बघा हा गरम मसाला होता, जर हा मसाला नसता ना तर मी ह्याच्या जागेवरती चिकन मसाला किंवा मटन मसाला टाकला असता, चालतं. जरुरी नाही की छोले करायचे तर छोलेचेच मसाला हवा आहे. आता बघा मी हे एवढेच मसाले घेतलेले, हळद, धन्याची पावडर, गरम मसाला आणि हे लाल मिरची पावडर, आता एवढंच टाकणार आहे. मसाले छान भाजून झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपण आता हे जे मसाला केलेला ना, वेलची आणि लसूण, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, थोडंसं टाकायचं आणि तेच पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं. आता आपल्याला असं वाटलं की हा मसाला कमी पडलेला आहे, म्हणजे कांदा टोमॅटो कमी जर असेल ना, तर आपण काय करायचं माहिती आहे का, घट्टपणा येण्यासाठी तुम्हाला तेही दाखवते. आता बघा आपण काय ह्याच्यामध्ये खोबरं वगैरे काही टाकलेलं नाहीये, फक्त कांदा टोमॅटो आणि मसाले पावडर टाकलेलं आहे. आता कोणाकोणाला वाटतं ना थिकपणा यायला, घट्टपणा यायला, तर काय करायचं माहिती आहे का, हे छोले जे असतात ना तेच काढायचे. बघा आता मी ह्याच्यामध्ये एक चमचा आणि हा दोन चमचा बघा, दोनच चमचा मी छोले घेतलेले आहेत, शिजलेले बरं का. आणि लगेच आपण त्याच्यामध्ये थोडंसं आपण आता ह्याच्यातलं जे छोले शिजलेलं पाणी आहे ना तेच पाणी ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं. कसं माहिती आहे का, मिक्सरला हे भांडं फिरत नाही ना, म्हणून हेच पाणी टाकायचं, दुसरं पाणी टाकायचं नाही. आता लगेच आपण हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आता हे बघा, मी हे जे छोले आहेत ना हे असे बारीक करून घेतलेले आहेत दोन चमचे. जर याची गरज लागली गरज लागली काही लागणारच आहे, कारण आपण दुसरं वाटण टाकलेलं याच्यामध्ये नाही. आता बघा हे छान असे भाजून घेतलेले आहेत, मस्त सगळा मसाला, कांदा, टोमॅटो हे सगळं भाजलेलं आहे. आता आपण टाकायचं ह्याच्यामध्ये शिजलेले छोले आणि छान असे हलवून घ्यायचे. बघा असे पूर्ण छान असे हलवून घ्यायचे आणि दोन मिनिटासाठी ह्याला ना झाकण लावायचं, गॅस कमी करून. आता दोन मिनिटांनी लगेच आपण हे झाकण काढायचं आणि पुन्हा हे हलवून घ्यायचं. बघा पुन्हा हलवून झाल्याच्या नंतर मग आता याच्यामध्ये आपण टाकायचं छोले शिजवून घेतलेलं पाणी. त्या पाण्याचा वापरही याच्यामध्येच करायचा, फेकून द्यायचा नाही. आता हे बघा, हेच पाणी जे आहे ना ह्याच्यामध्ये आपण छोले शिजवून घेतलेले आहेत, हेच पाणी टाकून द्यायचं. आता पाणी टाकून झाल्याच्या नंतर गॅस थोडा फास्ट करायचा आणि चेक करायचं की हे घट्ट आहे की पातळ आहे. लगेच कळतं बरं का, थोडंफार आपल्याला लगेच कळतं. बघा आता हे ह्याची पातळ आणि घट्ट बघा हे लगेच असं कळतं. आता आपण ह्याच्यामध्ये टाकायचं जे आपण हे छोले जे बारीक केलेले आहेत ना ते टाकून घ्यायचे लगेच. हे बघा, दुसरा मसाला वगैरे टाकायची काही गरज नाही, हेच आपण टाकून घ्यायचं. ह्याच्यामध्ये पण थोडंसं पाणी घालते आणि ते पण असं हलवून हलवून ते पण धुवून टाकते ह्याच्यामध्ये. तुम्हाला दाखवते बघा आता हे आता हे सगळं टाकलं ना, ह्याच्यामध्ये पण थोडंसं पाणी टाकते आणि तेही टाकते. पण अगोदर आता ह्याच्यामध्ये आपण अजून मीठ टाकलेलं नाहीये, थोडीशी कोथिंबीर आत्ता टाकायची आणि लगेच आपण चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ नेहमी सांगते कमीच टाकत जावा, तुम्हाला जर अंदाज कळत नसेल तर मिठाचं प्रमाण कमीच टाकत जावा, नंतर घेऊन खावा, पण जास्त खारट करू नका, भाजी तुमची कोणी खाणार नाही. हे बघा चवीनुसार मीठ. आता आम्हाला कसा अंदाज आहे म्हणून आम्ही लगेच अंदाजाने टाकतो परफेक्ट. पण तुम्हाला अंदाज नसेल, कोणाकोणाला अंदाज येत नाही, नवीन शिकणाऱ्या मुलींना तर अंदाज येतच नाही, तर माझ्या मते मीठ टाकतच जाऊ नका, नंतर वरून घ्या. आता हे सर्व हलवून घेतलेलं आहे, याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते आणि ते पण हलवून ते पाणी ह्याच्यामध्ये टाकते आणि दोन मिनिटं करता पुन्हा झाकण लावते गॅस बारीक करून.
आता आपली भाजी बघा तयार झालेली आहे. तुम्हाला मी दाखवते बघा किती सुंदर अशी भाजी झालेली आहे. आता ही उरलेली कोथिंबीर जी आहे ना ही पण आपण थोडीशी टाकून द्यायची. आता बघा भाजी किती सुंदर झालेली आहे. ही थंड ही भाजी आहे ना जशी थंड होईल ना तशी तिला घट्टपणा येतो. म्हणून काय करायचं माहिती आहे का, छोलेची भाजी किंवा आलूची ग्रेव्ही ह्या अशा ज्या भाज्या असतात ना ह्याच्यामध्ये ना थोडंसं पाण्याचं प्रमाण जास्त ठेवायचं. म्हणजे काय होतं, गॅस बंद केल्यावरती ती अजून भाजी थिक होते, थिक म्हणजे आणखीन घट्ट होते. तर कसा वाटला माझा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा बरं का माऊली. आजकाल तुम्ही सबस्क्राईब करत नाही. तोपर्यंत नमस्कार.
That I don't wanna play, so don't say you need me when I walk away. So many words.